अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. आरक्षणाबाबत भेट झाल्याचं भुजबळ सांगत असले तरी भुजबळांच्या मनात नेमकं काय या चर्चेनंही जोर धरलाय. बघूया एक रिपोर्ट. छगन भुजबळांनी घेतली शरद पवारांची भेट. भुजबळ महायुतीमध्ये अस्वस्थ. छगन भुजबळांच्या मनात नेमकं काय? राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी सिल्वर ओकवर जाऊन शरद पवारांची भेट घेतली आहे. अचानक घेतलेल्या भेटीमुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. या भेटीबाबत राजकीय चर्चा सुरू असतानाच ही भेट आरक्षणाबाबत असल्याचं स्पष्टीकरण भुजबळांनी दिलंय.
राज्यामध्ये जे आहे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे आता की हे ही शांतता राज्यामध्ये निर्माण झाली पाहिजे.
भुजबळांनी पवारांची घेतलेली भेट खरंच फक्त आरक्षणासाठी होती का? या भेटीमागे काही राजकीय भूकंपांचा केंद्रबिंदू दडलाय का असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. लोकसभा आणि राज्यसभेला इच्छुक असूनही संधी न मिळाल्यामुळे भुजबळ राष्ट्रवादीत नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच अलीकडच्या काळात छगन भुजबळांनी महायुतीच्या विरोधात घेतलेल्या भूमिकांमुळे भुजबळांच्या मनात वेगळा विचार सुरू असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. भुजबळांच्या नाराजीमागे काय कारण आहेत त्यावर एक नजर टाकूया. अमित शहांनी नाव सुचवूनही लोकसभेला उमेदवारी मिळाली नाही. राज्यसभेला इच्छुक असूनही भुजबळांऐवजी सुनेत्रा पवारांना संधी मिळाली. भुजबळ शिवसेना ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर ठाकरेंवर टीका करणं ही भुजबळांनी टाळलं. बाबासाहेबांच्या फोटो अवमान प्रकरणी आव्हाडांना पाठिंबा दिला. याच प्रकरणात स्वपक्षीय मंत्री हसन मुश्रीफांवर टीकास्त्र डागलं. कांदा प्रश्नावरूनही केंद्र सरकारवर निशाणा साधला. आता शरद पवारांच्या भेटीमुळे पुन्हा चर्चेला उधाण आलंय. मोठ्या पवारांची भेट घेतल्यानंतर भुजबळांनी काही वेळातच अजित पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे छगन भुजबळ अजित पवारांचा काही निरोप घेऊन गेले होते का अशाही चर्चा सुरू झाल्यात. दरम्यान सुप्रिया सुळेंनीही भुजबळांची महायुतीमध्ये हेळसांड होत असल्याचं सूचक वक्तव्य केलं.
अनेक वर्ष सहकारी राहिलेले आहेत. भुजबळांचे हेळसांड होते महायुतीमध्ये.
शक्यता नाकारता येत नाही ना. तुमच्याच प्रश्नांमध्येच माझी उत्तर आहे, त्याच्यामुळे माझा वेगळं बोलायची काही गरजच नाही.
त्यांनी स्वागत करणार, त्यांनी इच्छा व्यक्त केली.
पक्ष असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कोण येणार हा एक सगळ्यांना विचारून संघटनेतला निर्णय असेल, कोणी व्यक्ती तो निर्णय घेणार नाही.
महायुतीला डॅमेज होईल असा निर्णय भुजबळ घेणार नाहीत असा विश्वास भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी व्यक्त केला. तर पवारांवर केलेल्या टीकेचा खुलासा करण्यासाठी त्यांनी भेट घेतली असावी असा दावा अंबादास दानवेंनी केलाय.
महायुतीचे ते अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. कुठल्याही प्रकारचा निर्णय भुजबळ साहेब असा घेणार नाही जो महायुतीला डॅमेज करेल. भुजबळ साहेब उलट महायुती कशी एकत्र राहील, ती कशी एकजूट राहील याचा प्रयत्न नेहमीच करतात.
मला वाटत नाही असं काही असेल, काही चर्चा करायला ते गेले असतील, परंतु मला वाटत नाही भुजबळ वगैरे असे काही महाविकास आघाडी येतील वगैरे असं काही दिसत नाही. केचं जे केलं त्याचा खुलासा करायला गेले असतील.
आगामी काळात भुजबळ राज्यात आणखी एक राजकीय भूकंप करणार का अशा चर्चा सुरू झाल्या. मागील पाच वर्षातील राज्याचं राजकारण पाहता असं काही झालंच तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.